महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा
विजय असो. विजय असो.
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा
विजय असो. विजय असो.
म्हणजे आमची जी ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी अशी जी दोन पदं होती, त्यामध्ये पाचव्या वेतन आयोगामध्ये आम्हाला वेतन त्रुटीमध्ये ग्रामविकास अधिकारी हे पद दिल्यानंतर अन्याय झालेला होता. तो दूर होण्यासाठी राज्य संघटनेची मागणी होती की आमचे ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक दोन्ही पदं एकत्र करून पंचायत विकास अधिकारी असं एकच पद घ्यावं. त्यासाठी आम्ही जे आंदोलन केलं होतं आणि जी आमची राज्य संघटनेची मागणी होती ती आजच्या कॅबिनेटमध्ये मंजूर झालेली आहे आणि त्याचा आनंदोत्सव या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. यापुढे आपले पंचायत विकास अधिकारी असं एकच पद राहणार आहे. त्यामुळे आम्हा सर्व बांधवांना त्याचा भरपूर आमचा हर्षोल्लास झालेला आहे, आनंद झालेला आहे. म्हणून आज आम्ही इथं फटाके वाजवून आनंदोत्सव आणि संपूर्ण पंचायत समितीने आपण आमच्या बांधवांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
ग्रामसेवक संघटनेचा
महाराष्ट्र राज्य ग्राम एक है, हम सब हम सब
एक है. संघटनेचा
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा.
यापुढे अजून काही शासनाकडे आपल्या मागण्या प्रलंबित आहेत का, याबद्दल काय सांगाल?
नाही ही मागणी आमची प्रमुख मागणी होती. यापुढे ज्या मागण्या आमच्या आहेत त्या बांधकाम कामगाराविषयी जो शासन निर्णय आहे व्हावा, जो आम्ही मागणी केलेला आहे तो एक आहे. आणि जुनी पेन्शन आणि 1 डिसेंबर 2005च्या नियुक्ती झाल्या, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात झालेली होती आणि 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त्या झालेल्या आहेत, त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी हा एक आमची मागणी आहे. आणि बांधकाम कामगार संदर्भात जो शासन निर्णय मागणी केलेला आहे, आम्ही कोणत्या कशाच्या आधाराने कोणते कागदपत्र घेऊन दाखले द्यावेत, प्रमाणपत्र द्यावेत, पडताळणी कशी करावी ही आमची एक रास्त मागणी आहे. कारण त्याचा आम्हाला गाव पातळीवर बराच त्रास होतो आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आम्हाला पडताळणी करता येत नाही, त्यामुळे खरोखर कामगार जे काम करणार आहे त्यावर अन्यायसुद्धा होतो आहे बऱ्याच वेळा. त्यामुळे ती एक आमची मागणी आहे, ती मागणी आमची मान्य होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटनेचा महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटनेचा हम सब हम सब
विजय असो. विजय असो. एक है, एक है.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.